शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते Rajan Vichareंना मोठा धक्का मिळालाय. Rajan Vichareंची याचिका हायकोर्टानं फेटाळून लावलेली आहे. शिवसेनेचे नेते नरेश म्हस्केंच्या खासदारकीला त्यांनी आव्हान दिलेलं होतं. नरेश म्हस्के यांची ठाणे लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून झालेली निवड रद्द करून त्यांच्या जागी आपली खासदार म्हणून निवड करावी अशी मागणी Rajan Vichare यांनी कोर्टाकडे केलेली होती. मात्र त्यांची ही याचिका कोर्टानं फेटाळून लावलेली आहे.
हायकोर्टाचे आभार मानतो. त्यांनी योग्य तो निर्णय देऊन लोकांमध्ये चुकीचा गैरसमज पसरवणाऱ्या स्वतःची जी झालेली हार आहे ही लपवण्याकरता ज्या पद्धतीने गेले एक वर्ष मानसिक त्रास देण्याचा जो प्रयत्न केला Rajan Vichare यांना कोर्टाने योग्य अशी चपराक दिलेली आहे.
Zee चोवीस तास.